जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात एकादशीच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे. फेब्रुवारी वीस रोजी माघ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशी आहे. ही एकादशी जया एकादशी या नावे ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रतामुळे भूत पिशाच आदी योनीतून मुक्तता मिळते. दर महिन्यात दोन एकादशी येतात. अशा रीतीने वर्षभरात चोवीस एकादशी येतात. अधिक मासात आणखी दोन एकादशींची भर पडते आणि वर्षभरात सव्वीस एकादशी होतात. माघ मासात षटतिला आणि जया एकादशी येते. आज जया एकादशी, तिलाच भीष्म एकादशी असेही म्हणतात. ही एकादशी केली असता चार लाभ होतात. या एकादशीचे महत्त्व श्रीकृष्णाने युधिष्ठिराला समजावले होते. एकादशीमुळे मन आणि शरीर एकग होते. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व आहे. जया एकादशीचे व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते व मन शांत राहते. या व्रताचे पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. जया एकादशीच्या दिवशी रवियोग आणि त्रिपुष्कर योग एकत्र येत असल्यामुळे या तिथीचे महत्त्व वाढले आहे. जया एकादशीचे व्रत केल्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते व आपल्या दैनंदिन कार्यात यश प्राप्त होते. हे व्रत तीन प्रकारे केले जाते: उपाशी राहून, फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात असे कठोर व्रत करणे सर्वांनाच शक्य होईल असे नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. एकादशी ही विष्णूंची प्रिय तिथी आहे. त्यानिमित्त विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे, विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहणे किंवा गरजू लोकांना यथाशक्ती दान केले तर हे एकादशीचे पुण्य पदरात पाडून घेता येते. देवभावाचा भुकेला असे संतांनी सांगून ठेवले आहे. त्याला अपेक्षित असलेली निस्सीम भक्ती आणि प्रामाणिकपणा त्याच्या सेवेत अर्पण केला की व्रतपूर्ती झाली असे समजण्यास हरकत नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.